नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 407 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 4017 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4685 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 13,736 क्विंटलची, कमीत कमी दर 4113 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4950 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4074 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4545 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4840 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. तरी होते 25 डिसेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.